लाडक्या बहिणीनं तुमच्यासाठी आनंदाची महत्त्वाची खुशखबर आली आहे. लाडक्या बहिणीसाठी आता केंद्र सरकार दर महिन्याला राज्य सरकारला 3000 कोटी रुपयाचं कर्ज देणार आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणीच्या हप्त्याचं नियोजन लावलेलं आहे. इतरत्र कुठल्याही विभागाचा निधी न वळवता आता थेट केंद्र सरकार राज्याला प्रति महिन्याला 3000 कोटीचं कर्ज देणार आहे आणि ते पण असणार आहे फक्त लाडक्या बहिणीसाठी. म्हणजे बहिणीसाठी दरमहा 3000 कोटीचं कर्ज दिलं जाणार आहे. केंद्र सरकारकडून राज्य सरकार घेणार आहे. त्यामुळे आता पुन्हा पैशाचं वाटप होणार आहे. जो मे महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणीला अजून नाही मिळाला, एप्रिलचा हप्ता मेमध्ये दिला आहे आणि मे महिन्याचा 11वा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या खात्यात लवकरच जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी योजना मेचा हप्ता लवकरच खात्यात जमा होणार आहे. हा व्हिडिओ पहा, आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
राज्य सरकार दरमहा 3000 कोटींचं कर्ज घेणार असल्याची माहिती आहे. कर्जाच्या मंजुरीसाठी राज्य सरकारनं केंद्राला प्रस्ताव पाठवल्याचं समजतंय. चालू आर्थिक वर्षात राज्य सरकार एकूण 1,32,000 कोटींचं कर्ज घेणार आहे. यातील दरमहा 3000 कोटी लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्यात येणार असल्याची माहिती आहे. इतर विभागांच्या निधी या लाडक्या बहिणींसाठी वळवल्यामुळे मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यावर तोडगा म्हणून हा निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय. लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकार दरमहा 3000 कोटींचं कर्ज घेणार असल्याची माहिती आहे. कर्जाच्या मंजुरीसाठी राज्य सरकारनं केंद्राला प्रस्ताव पाठवल्याचं समजतंय. चालू आर्थिक वर्षात राज्य सरकार एकूण 1,32,000 कोटींचं कर्ज घेणार आहे. यातील दरमहा 3000 कोटी लाडकी बहीण योजनेसाठी वापरण्यात येणार असल्याची माहिती आहे. इतर विभागांच्या निधी या लाडक्या बहिणींसाठी वळवल्यामुळे मंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली होती. त्यावर तोडगा म्हणून हा निर्णय घेण्यात आल्याचं समजतंय.
लाडकीसाठीच राज्य सरकारने केंद्राला प्रस्ताव पाठवला आणि 11वा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यात याच महिन्यात लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. लाडकी बहीण योजना मे महिन्याचा हप्ता हा लवकर येणार आहे. समाज कल्याण विभागाचा जो निधी आहे तो लाडक्या बहिणीचा हप्ता देण्यासाठी राज्य सरकार अर्थात अर्थ खात्याने वळवला होता, परंतु अशा प्रकारची परिस्थिती आता राज्य सरकारवर येणार नाही आहे आणि प्रति महिन्याला लाडक्या बहिणीला GRनुसार 10 तारखेपर्यंतच पैसे मिळणार आहे. परंतु हा जो हप्ता मे महिन्याचा आहे तो तुम्हाला मेमध्येच मिळणार आहे. एप्रिलचा मेमध्ये मिळाला होता आणि मेचा सुद्धा मेमध्ये मिळणार आहे आणि जून महिन्यापासून रेग्युलर 10 तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात प्रति महिन्याचा हप्ता जमा होणार आहे आणि केंद्राकडून राज्य सरकार 3000 कोटीचं कर्ज प्रति महिन्याने घेणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या लाडक्या बहिणीला शेअर करा, आवडल्यास नक्की सबस्क्राईब.